ए बेटा, तुला चॉकलेट पाहिजे? चॉकलेट? हो दादा, मला चॉकलेट आवडते. <clears throat> बेटा, घरी कोण कोण आहेत तुमच्या? आ- आजी आजोबा शेतावर गेले आणि मम्मी घर कामात व्यस्त आहे आणि बाबा घराच्या बाहेर गेले. बेटा, तुला चॉकलेट पाहिजे असेल तर तुला माझ्यासोबत या लागेल. हो दादा, मी येते, मला चॉकलेट पाहिजे. दादा दादा मी आली. दादा, मला आता चॉकलेट पाहिजे. ओलेलेले, चॉकलेट पाहिजे? मग आता गप बस अन मला काहीतरी करू दे. ते दादा, हे काय कपडे कशाला काढले? <laughs> चल ये आता. दादा. हा प्रकरण एवढ्यातच नाही थांबला मित्रांनो. या लहानच्या मुलीवर बलात्कार करून तिच्या चेहऱ्यावर अक्षरशः मोठ्या दगडाने ठेचून तिची निर्घृण हत्या करण्यात आली आणि हे सर्व करणारा राक्षस होता हा भडवा. अरे, या चिमुकलीची तरी काय गलती होती, जिला चांगल्या आणि वाईटाचं काहीच समज नाही. या छोटूशा मुलीसोबत एवढा घाण कृतज्ञ. माझी न्यायव्यवस्थेला विनंती आहे, लवकरात लवकर कठोरातली कठोर शिक्षा या भाडकावला झाली पाहिजे आणि कुटुंबाला होईल तशी मदत सरकारने केली पाहिजे. मालेगावातील हा प्रकरण ऐकताच माणसाची आत्मा थरथर कापली. माणूस एवढ्या नीच थराले जाऊन बसल हे कधी वाटलं नव्हतं.
सजेगा मेरा अंगना.